Hello, good evening. आज आहे रविवार आणि आज आम्ही व्लॉग करतोय, कारण स्पेशल ह्यासाठी आजचा व्लॉग, कारण आमच्याकडे आलेले आहेत दादा आणि वहिनी आणि त्यासाठी आम्ही
येस, क्षितिजाचे भाऊ, एकच भाऊ.
आणि वहिनी, तर आम्ही त्यांच्यासाठी आज मिसळ, मिसळ म्हणजे उसळ आणि पोळी आणि मसाले भात असा मेनू बनवतोय. सो हे मला हेल्प करतायत.
मी बनवणार आहे खिचडी, मसाले भात. तर त्यासाठी आपण पहिले चॉप करून घेऊयात कांदा, टोमॅटो आणि बटाटा. येस, कांदा. सो भेटूयात कांदा झाल्यावर आणि चॉपिंग झाल्यावर भेटूयात मित्रांनो.
कांदा मी हा ठेवला होता सोलून.
बाय.
झालं.
सगळे चॉपिंग झालेले मित्रांनो आणि मला डोळ्यात पाणी आलंय.
नाटक करता का? इतक्यात तर जाऊन आले, तिकडून फिरून आले,
हे काय नाटक करतो हो?
तोंड धुवून आले ना.
पाणी आलं यार, कांदा चिरलाय मी इतका. इन्ग्रेडियंट्स आपले तयार आहेत. लसूण, अद्रक,
अद्रक की आलं.
कोथिंबीर, आलं आणि क्षितिजा मस्त चपात्या बनवते आणि हे उसळची भाजी रेडी आहे. Let's see. आता आपण खिचडी बनवूयात. मी खिचडी पूर्ण तुम्हाला दाखवेल की मी कसं बनवतो, कारण ते मी बनवणार आहे. तर आपण तेल टाकलं आता, त्यामध्ये आता आपण पुढचे इन्ग्रेडियंट टाकूयात. जिरे, मोहरी.
मला विचारून घेतलं आणि मग आता करताय आणि मला म्हणताय बस बस.
तुला कोणी विचारलं तुला?
तुम्ही विचारलं नाही.
पहिले आपण टाकूयात जिरे.
जिरे नाही, मोहरी पहिले.
पहिले मोहरी टाकायचे असतात मित्रांनो. मी परीक्षा घेत होतो क्षितिजाची. आणि यात मग आपल्याला समजतं तेल तापलं आहे की नाही. हे जर आपलं तडतडलं तर तेल तापलं आहे आणि मग त्यानुसार मग आपण
कढीपत्ता पण आहे तिकडे प्लेटवर.
नेक्स्ट इन्ग्रेडियंट टाकायचं.
जब तेरे दीप जहाँ पे कोई तो कहीं सके कहाँ पे.
ये चपाती कशी फुगते बघा. फुगली होती आता ती जरा दाबली त्याला. तडतडलेला आहे. मग आपण थोडे आता जिरे टाकूयात त्यामध्ये. जिरे टाकले, थोडा कढीपत्ता, त्यानंतर हिंग.
थोडं हिंग, हिंग आणि सगळं असं छान झालं की थोडे शेंगदाणे पण टाकू. तर आपण शेंगदाणे पण टाकलेले आहेत त्यामध्ये. शेंगदाणे थोडे तडतडले ते थोडे फ्राय झाले की छान लागतात खिचडीमध्ये खायला. तर त्यानंतर आपण टाकूयात थोडं आलं,
आल्याची पेस्ट.
आलं आणि लसूण. थोडं बॅकग्राऊंड नॉईस येत असेल कारण ती जरा करते पोळ्या.
मस्त वासायला यार.
नेक्स्ट आपण टाकूयात बटाटे. तर आता नेक्स्ट इन्ग्रेडियंट आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो चांगले शिजतात. नंतर टाकूयात आपण लाल तिखट 1.5 चमचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. हळद टाकायची का? किती टाकायची?
थोडीशी.
So guys, I am just assistant. The main cook is here. Main cook is back in the action. So I was just assisting her in making of this khichdi. All is her process. If something goes wrong, it's also her. तर शेवटी घाईघाईमध्ये थोडंसं मिस झालं ब्लॉग करायला, पण मग लास्टला काही नाही, फक्त तांदूळ घेतले आणि तांदूळ टाकले आणि कुकर लावला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं, मीठ ॲड केलं जे आहे ते, आणि असं आपलं कुकर आता खिचडी आता शिजते. सो बघूयात कसं बनत आहे. आपण रिव्ह्यूज घेऊयात सर्वांकडनं, don't worry. आपल्याकडे 4 to 5 reviewers आहेत इन्क्लुडिंग मी. सो आपण बघूयात कसं रिव्ह्यू देतात लोक. Okay bye.
Pune भंगार बाबा, मी येणारच नाही. डायरेक्ट इथून हात जोडलेला पुण्याला.
अहो, पुणे चांगलं आहे, पण आता तो मेन हायवे ना, मग ट्रॅफिक लागणार आहे.
काय ट्रॅफिक लागणार, एवढी ट्रॅफिक अशी
मग मेन हायवे ना.
या
1-2 किलोमीटरवर लाल लाल लाईन.
आणि तो रोड छोटा आहे हायवेच्या मानाने ना.
हायवे त्यांनी बनवला आहे पण खूपच छोटा आहे.
पंचपक्वान्न तयार आहे आमच्या आता जेवायला.
हो, छोटा आहे.
आम्ही एका मेंबरची वाट बघतोय आणि मग जेवण सुरू करू.
नाही नाही, आमच्या ह्याच्यातला पोस्ट होता बरं का.
रॉ मटेरियल पोस्ट होतं डायरेक्ट.
जरा नीट बसायचं ना तुम्ही, पोस्ट होता त्यांचा व्हिडिओ. हा.
<laughs> सगळ्यांनी आपल्या आपल्या लस्सी पिली आहेत आणि एक एक्स्ट्रावाली होती ती आता अजू एका घोटात पिऊन दाखवणार आहे.
ये तू माझा आहे, तू माझा आहे.
असं आहे चॅलेंज, स्वतः घेतलेलं चॅलेंज.
त्याने स्वतःच घेतलेलं चॅलेंज.
येस, हो.
स्वतः घेतलेलं चालेल.
याच्यात काही झालं तर मी त्याला जबाबदार राहणार नाही. त्याला सर्वस्वी जयदीप हा जबाबदार राहणार आहे. आणि जरी काही झाले हा निव्वळ योगायोग समजा.
जयदीपचा एक फ्लोअर वरती असतो,
आमचा जयदीप हा पहिले कायम एक मजल्यावरूनच चालतो.
वरूनच चालतो.
त्याची गाडी पण 300च्या स्पीडने चाललेली.
3च्या स्पीडने चालते.
थांब थांब, 1 2 3 म्हणा, 1 2 3 म्हणा, 1.
एका घोटात तोंडात मावली पाहिजे ना तेवढी.
तू म्हटलं होता एक घोट.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालली का?
तोंडात नाही, डायरेक्ट घशात.
हा हारला. एक घोट नाही अजून, सव्वा घोट. अशा प्रकारे जयदीप भाऊ हे त्यांचं चॅलेंज हरलेले.
तुम्ही घ्या जरा.
त्यांनी एका गोटाचं सव्वा गोटात रूपांतर केल्यामुळे आता ती लस्सी नाकातून बाहेर यायची वेळ आलेली आहे.
आपण एक 3 ग्लास बनवू ना, लासलगावला आले मँगो ज्यूस, सार, नंतर खीर, अजून लस्सी ऍड झाली आता, आणि असे तीन
हा.
मठ्ठा आता.
लिंबू लिंबू पिळायचं त्याच्यात.
हे बनवू.
लिंबू, ए देवा, मला ऐकूनच कसं तरी झालं.
आणि डालडा तूप त्याच्यावर, थोडं डालडा तूप टाकायचं.
तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे? दाखवतो. तो व्हिडिओ आहे का तुमचा?
आता आम्ही काय खाल्लंय
अरे
तो व्हिडिओ आहे?
काल?
बाप, नको नको, मला ऐकूनच कसं तरी झालं.
व्हिडिओ आहे? तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे त्याचा?
गौरव, आम्ही आता रिसेंटली काय खाल्लंय?
काय?
मॅगी आणि त्यात पनीर.
हा. मी आज माझ्या घशात लस्सी रे सगळी लस्सी माझ्या गळ्यात
ती व्हिडिओ आहे तुमच्याकडे? तो व्हिडिओ आहे का तुमच्याकडे? तो व्हिडिओ आहे पिताना दाखवा.
आहे ना. शोधत बसावं लागेल.
तुम्ही हे बोलू नाही शकत समीर, सगळ्यांना सांगू नाही शकत.
2 मिनिटं दाखवा, डायरेक्ट खाली बघा.
चवी चवीने खाल्लं ना, हां, मग त्याचा कशाला
मला तर किळस येते एकदम.
मॅगी
इश्यू करायचा?
व्हिडिओ चालू आहे अजून.
मॅगी आणि त्यात डायरेक्ट पनीर, आणि ते पण असे किसून. जाऊ दे.
सगळे बिझी.
ए, तुम्ही रिव्ह्यू द्या रे खिचडीला. खिचडी कशी होती पटकन सांग रे. ए आजू, अगं सांग, अगं सांग, लाजू नको.
अगं सांग, अगं सांग की, सांग.
व्हिडिओ खिचडी खूप चांगली होती, एकदम भारी.
कॉमेडी चांगली म्हणावं लागेल का? खूप छान होती.
अप्रतिम.
तू सांग.
खूप छान होती, मस्त टेस्टी होती एकदम.
त्याला ऍक्टिंग करून दाखव कशी.
आपण तुम्ही मग.
बंद करा.